रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
आज जे मार्केट कमिटीच्या माध्यमातून जे गाळ्याचा विषय चालू आहे, जत तालुक्यात हा चर्चेचा विषय झालेला आहे. जे गाळे ते त्या गरजू लोकांना किंवा शेतकऱ्याच्या गरजू लोकांना, शेतकऱ्याच्या उद्योगवाल्यांना न मिळता बलाढ्य लोकच घेतात आणि त्यांना परत भाड्याने दिले जातात जास्त रक्कम घेऊन. तर ते गाळे त्या त्या गरजू लोकांना मिळावेत जास्तीत जास्त. आणि आता व्हाय कसं लागले, जत तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी भ्रष्टाचाराचं सावट वाढले. मला सांगा, पंचायत समितीमध्ये प्रशासक असल्यामुळं, शिवाय पंचायत समिती असू दे, नंतर तहसील ऑफिस असू दे, अगदी जिल्हा परिषदपर्यंत, कारण प्रशासक असल्यामुळं त्यांच्यावर कोणाचा जाब विचारण्याचे कोण रा म्हणजे प्रतिनिधी राहिला नाही, त्यामुळं सगळा भोंगळ कारभार चालू आहे. आता या तहसील ऑफिसमध्ये तर एका तलाठी मुजार म्हणून तलाठी आहे, इतकी लोकं त्याला ब बळी पडायला लागलेत की किती पण रुपये लाच मागतो ते, असं डायरेक्ट तोंडी लाच मागतो लोकांना. मला सांगा, जर मृत्यूची नोंद घालायची असेल तरीसुद्धा त्या लोकांना म्हणजे म मड्यावर लोणी खाण्याचा प्रकार करतोय ती व्यक्ती. आम्ही बऱ्याच वेळा तहसीलदारांना भेटून लेखी पण दिले, त्याच्या माझ्याकडे पोच आहेत, पुरावा म्हटलं तर मी ते दाखवू पण शकतोय. तर मार्केट एवढंच होऊनच्या होऊन तहसील ऑफिस असू दे, पंचायत समिती असू दे, ह्या सगळ्या होऊन होऊन आता आणि मार्केट कमिटीचा आणि भोंगळ कारभार पुढे आला आहे. हे प्रत्येक गोष्टीला जर फक्त राष्ट्रवादी राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांनी पुढे यावं असं नाही, सर्व पक्षाच्या सर्व लोकांनी पुढे येऊन असला भोंगळ कारभार थांबवावा. काय व्हायला लागलंय, कुणाचे तर एकाचेच घरं भरली जातात, अशा भोंगळ कारभार शेतकऱ्याचं भरपूर नुकसान व्हायला लागले आणि भूमिपुत्रांना तिथं न्याय मिळत नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की त्या त्या गाळ्यासाठी जे विषय चालू आहे त्या भूमिपुत्रांना गाळे मिळावेत. कुठल्या तर बलाढ्य व्यक्ती घेतो आणि तो परत भाड्याने दिले जातात गाळे, असं लोकांचं नुकसान व्हायला आणि वैयक्तिक जी लाचेचा प्रकार काही भानगड आहे त्याचा आम्ही पुराव्यानिशाने तुम्हाला प्रेस म्हणून आम्ही देऊ पुढे माहिती. पण हे सगळं असं भोंगळ कारभार थांबले पाहिजेत, यासाठी आम्ही राष्ट्रवादी सर्व पदाधिकारी, तालुक्यातील पूर्ण राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष, अजून आम्ही त्यावर चर्चा करून आणि तुम्हाला आम्ही प्रेस नोटद्वारे पूर्ण माहिती देऊ.
आज मार्केट कमिटीचे जे एकशे चार गाड्या आहेत, जत कृषी उत्पन्न बाजार समितीचे एकशे चार गाड्या आहेत, ते एकशे चार गाड्यांची भाडेपट्टी जी होती ते नऊ वर्षासाठी त्यांनी दिली होती मार्केट कमिटीला. आणि त्यानंतर आता त्याचा कालावधी संपून पण तीन वर्ष झाली, मधल्या मधल्या कालावधी प्रशासक होता. आता नंतर पुन्हा यांची सत्ता आली. या सत्तेच्या नंतर म्हणजे माझ्या मते मा मागच्या महिन्यामध्ये त्यांनी एक ठराव करून घेतला आहे की जे पहिलं दीड लाख रुपये त्यांचं डिपॉझिट होतं, दीड लाखाच्या ठिकाणी तीन लाख रुपये डिपॉझिट केले आणि गाळे आहे असे त्या गाळेधारकांना देण्यासाठी ह्या संचालक मंडळाकडून त्या गाळेधारकांच्याकडनं लाचेच्या स्वरूपात खालच्या गाळ्यांना तीन ते चार लाख रुपये आणि वरच्या खालचे बावन्न गाळे आणि वरचे जे गाळे आहेत वरचे बावन्न त्यासाठी एक लाख रुपये, पन्नास हजार रुपये, जसं जसं कोण कोण येतील तसं ऑन मनी म्हणजे लाच असं म्हणून लाच असं त्यांच्याकडनं मागणी होत आहे. या सगळ्या प्रकाराच्या निषेधार्थ आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आमचे सहकार मंत्री, सहकार व पणन मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार केली आहे आणि त्यांना सांगितले की हा जो भ्रष्टाचार चालू आहे हा एक प्रकारे भ्रष्टाचारच आहे. कारण काय आहे की हे गाळ्याचे वास्तविक पाहता पणन कायद्याच्या नियमानुसार या गाळ्यांचं ज्यावेळी यांची मुदत संपली नऊ वर्षाची, त्यानंतर जाहीर लिलाव होणं आवश्यक आहे. हे जाहीर लिलाव न होता फक्त एका एक ठराव घेतला आहे आणि एका ठरावाच्या माध्यमातून हे सगळी प्रक्रिया ह्यांच्या हातात, या संचालक मंडळांच्या हातात घेतल्या आणि संचालक मंडळातून ते मार्केट कमिटीला तीन लाख रुपये मिळत आहेत, दीड लाख रुपये पूर्वीचे आणि आताचे दीड लाख रुपये ते ठीक आहे, पण त्यासाठी जे लाच घेत आहेत त्याच्या माध्यमातून संचालक मंडळाने प्रत्येक एकशे चार गाळ्यापाठीमागे सरा सरासरी जर समजा तीन लाख रुपये किंवा दोन लाख रुपये जर दिले तर दोन तीन कोटीचे हा म्हणजे भ्रष्टाचार होतो आणि त्याच्यामध्ये पक्षपातीपणा पण व्हायला लागला की एखादा माणूस ह्या पक्षाचा, एखादा माणूस त्या पक्षाचा आहे, त्याला द्यायचं नाही, ह्याला द्यायचं नाही, असा पक्षपाती धोरण हे सगळं चालू आहे. तर कायदा आणि नियमाला वगळून हे जे करत आहेत ह्याच्या निषेधार्थ आम्ही आमचे सहकार मंत्र्यांना आम्ही लेखी तक्रार, मी आता मेल केला आहे, तो मेल त्यांनी बघितला आहे, त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स पण दिला आहे. आणि आमचे इथले डी डी आर जे आहेत सांगलीचे, त्यांच्याकडे आम्ही तक्रार केल्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने डी डी आर साहेबांनी त्या मार्केट कमिटीकडे खुलासा मागवलेला आहे. तो मार्केट कमिटीचा खुलासा प्राप्त झाल्यानंतर त्यांचं काय असेल ते अहवाल आम्हाला देणार आहेत. आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आमच्या जिल्ह्याचे, आमच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माननीय वैभवदादा पाटील साहेब आणि आम्ही आम्ही पदाधिकारी म्हणून दिलीप वळसे पाटील साहेब यांची भेट घेणार आहोत आणि ही जी प्रक्रिया चालू आहे ही प्रक्रिया आम्ही ताबडतोब इथे थांबवणार आहे. या प्रक्रियेच्या माध्यमातून आता जे सध्या जतमध्ये चालू आहे, तुमच्याकडे जे सत्तास्थान आहे, पंचायत समिती आता नाही किंवा जिल्हा परिषद नाही, तुमच्याकडे आज एक आमदारकी आहे, तुमच्याकडे मार्केट कमिटी आहे, हा सगळा सावळा गोंधळ ह्या लोकांनी थांबवायला पाहिजे. आता माननीय विक्रमदादा सावंत यांना पण माझी नम्र विनंती आहे, तुमचं पॅनल सत्तेवर आहे तर ह्या पॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमचे ते पॅनलला तुम्ही आवरा. तुमची सोळा जणांची जी बॉडी आहे, आता काय काय संचालकांनी बरेच घोटाळे केले आहेत, काही संचालकांनी नोकरी लावतो म्हणून पंचवीस लाख रुपये घेतले आहेत, काही संचालकांनी तिथे प्लॉट घेऊन तिथे काहीतरी अवैध धंदे चालू केले आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही आळा घाला. जर आळा घालणार नसाल तर हे सगळे आम्ही पुराव्याशी सगळ्यांच्या पुढे सिद्ध करून दाखवू की तुम्ही काय काय केलेत. आता उद्या आम्ही एखादा माणसाला आणून उभं करू शकतोय की ज्याचे पंचवीस लाख रुपये नोकरी लावतो म्हणून एका माणसाने घेतलाय, तो माणूस आम्ही आणून प्रेस तुमच्यासमोर आम्ही उभं करू शकतोय. तर ह्या सगळ्या गोष्टीला त्यांनी विक्रमदादा सावंत या ते जिल्हाध्यक्ष पण या पार्टीचे आहेत आणि या पॅनलचे प्रमुख पण आहेत, तर त्यांनी लवकरात लवकर आळा घालावा, नाहीतर त्यांची देखील बदनामी होईल. काय होईल ह्याचा परिणाम, तुमचं पॅनल पैसे मागताय, तुमचा सभापती पैसे मागतो किंवा तुमचे संचालक पैसे मागतात, ह्याचा अर्थ असा होईल की तुम्हीच त्याच्यामध्ये सामील आहात. आम्ही काय आरोप करत नाही, आम्हाला काय ते पुरावे माहीत नाही. ज्यावेळी पुरावे मिळतील त्यावेळी शंभर टक्के आम्ही आरोप करू. पण तत्पूर्वी आम्ही आमच्या सहकार मंत्र्यांच्या मतीनं हा चाललेला सगळा भ्रष्टाचार आम्ही बंद करणार आहोत. आणि तुमच्या प्रेसच्या माध्यमातून मी आणखी एक विनंती करतो की जे हे गाळेधारक आहेत त्या गाळेधारकांनी कुणालाही कुणीही कुणी संचालक असू नाही तर ते चेअरमन असू देत किंवा कोण व्हाईस चेअरमन काय असतील ती पदं असतील, कुणीही पैसे मागत असेल तर अवैध पैसे कुणी देऊ नका, कारण हे पैसे अवैध घेतलेले तुम्हाला परत मिळणार नाहीत. आणि गाळा जाहीर म्हणजे जाहीर लिलाव हा शंभर टक्के होणार आहे. आमची तक्रार आहे, शंभर टक्के जाहीर लिलाव होणार आहे, तुम्ही पैसे देऊन फसू नका. आता एकशे चार गाळेधारक आहेत तिथं, एकशे चार गाळेधारकांना माझी नम्र विनंती आहे की कुणालाही ऑन मनी किंवा लाचेचे जे पैसे आहेत ते अजिबात देऊ नका आणि ते देऊन फसवू नका, अशी मी तुमच्या म्हणजे आजच्या या माध्यमातून त्या गाळेधारकांना देखील विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.